BULDHANA जिल्हा स्त्री रुग्णालयातील प्रशिक्षणार्थी डॉक्टर तरुणीची छेड काढल्याप्रकरणी भूलतज्ज्ञ लफडेबाज डॉक्टर अविनाश सोळंकीवर विनयभंगासह विविध कलमान्वये पीडित डॉक्टर तरुणीच्या तक्रारीवरनं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक चौदा मे रोजी पीडित डॉक्टर तरुणीची स्त्री रुग्णालयातील भूलतज्ज्ञ डॉक्टर अविनाश सोळंकेंनी छेडछाड केली होती. प्रशिक्षणार्थी तरुणी डॉक्टरनं डॉक्टर सोळंकीची तक्रार स्त्री रुग्णालय प्रशासन आणि जिल्हा शल्यचिकित्सकांकडे दिली होती. दरम्यान विशाखा समितीच्या चौकशीत डॉक्टर सोळंके हा दोषी सिद्ध झाल्यानं त्याला निलंबित करण्यात आलं आहे. तर BULDHANA शहर पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दिनांक एकोणतीस तारखेला रात्री बावीस बावीस वाजता अ, पोलीस स्टेशन BULDHANA शहर येथे अपराध क्रमांक चारशे सदोतीस अब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे चौपन्न तीनशे चौपन्न ड भादवीप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याची हकीकत अशी याप्रमाणे आहे की की यातील स्त्री रुग्णालय येथे कार्यरत असलेले अ, ते युवती तरुण डॉक्टर जे ट्रेनी आहेत त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकारी डॉक्टर अविनाश सोळंके यांच्याविरुद्ध त्यांनी विनयभंग केल्याची फिर्याद दिलेली आहे. सदर गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.
N T V news Marathi, BULDHANA.